Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपल्याला शरीरासाठी अशी पौष्टिक अशी भाजी करायची आहे आणि सर्वांना आवडणारी अशी भाजी आहे, रानभाजी आहे. आज आपल्याला शेवग्याच्या फुलांची भाजी करायची आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका. ज्यांना बैठं कामं असतं, जे बसून काम करतात, ज्यांचे पाय सुजतात, त्यांच्यासाठी ही खूप अत्यंत अशी आरोग्यासाठी महत्त्वाची अशी भाजी आहे. मिळते आणि परसबागेमध्येच असल्यामुळे पटकन लगेचच्या लगेच काढता येते आणि खाता देखील येते. तर अशी ही गुणकारी भाजी आठवड्यातून आम्ही तर 2-3 वेळास तर नक्कीच खातो. तर तुम्हीही अशा प्रकारच्या भाज्या खात जा. एक शेवग्याचं झाड जरी लावलं त्याला जागा जास्त लावायचं म्हणजे तर पाहू शकता आता शेवग्याला शेवगे देखील यायला लागलेले आहेत. हे पहा, एक 8-15 दिवसापूर्वी नुसती फुलं होती, परंतु आता बारीक बारीक असे शेवगे देखील यायला लागलेले आहेत. एक जरी झाड आपल्या परसबागेमध्ये असलं तर भरपूर असा आपल्याला फायदा होतो. तर आता आपण फुलं काढून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे आपण शेवग्याची फुलं इथे काढून घेतलेली आहेत आणि अजून काढून घेऊया थोडीशी. आपण इथे फुलं काढून आणलेली आहेत. आता ही फुलं आपण निसून घेऊया. ची रेसिपी कुठेही स्किप करू नका. मस्तपैकी चुलीवरची आपण खमंग अशी भाजी करणार आहोत. तर पाहू शकता आता आपण इथे फुलं काढून आणलेली आहेत. आता ही फुलं आपण काढून घेऊया. थोडीशी आपण पहिल्यांदा फुलंच काढून घेऊया, जी निसायला सोपी होतील. आणि फुलांची भाजी खूप छान होते बरं का, भाकरीबरोबर खूप छान लागते किंवा तुम्हाला चपाती आवडत असेल तर चपातीबरोबर देखील छान लागते, परंतु ही भाजी खात जा. तर भरपूर अशा कळ्या देखील लागलेल्या आहेत. तर आता ही सर्व फुलं आपल्याला निवडून घ्यायची अशी. ज्यांचं जास्त बैठे काम आहे किंवा ज्यांचे पाय दुखतात, हातपायला सूज येते, बसून बसून गुडघे दुखतात, तर त्यांच्यासाठी ही गुणकारी अशी भाजी आहे. ही भाजी आहारामध्ये आपल्या असायलाच पाहिजे. आणि शेवग्याचे भरपूर असे आपल्याला फायदे आहेत. पानांचे आहेत, भाजीचे आहेत किंवा आपण या फुलांची भाजी करणार आहोत त्या भाजीचे आहेत. आणि जास्त काही वाटण घाटण या भाजीसाठी लागत नाही, अगदी कमी वेळामध्ये ही भाजी होते. जास्तीचे मसाले देखील लागत नाही. तर आता भरपूर अशी फुलं येतात, तर आपण इथे कळ्या देखील घेणार आहे. जास्त ज्या फुललेल्या कळ्या आहेत ना त्याच घ्यायच्या आहेत फक्त, जास्त बारीक कळ्या अशा घ्यायच्या नाहीत आपल्याला.
शेवग्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम देखील असते, त्याच्यामुळे आपल्या हाडांच्या बळकटीसाठी देखील शेवगा हा फार महत्त्वाचा असतो. तर पाहू शकता ज्या उमलणाऱ्या कळ्या आहेत ना त्याच आपण घेतलेल्या आहेत, ज्या ह्या खूप बारीक बारीक आहेत त्या घेतलेल्या नाही आहेत कळ्या. अशा ज्या उमलायला लागलेल्या आहेत त्याच कळ्या घेतलेल्या आहेत. तो पूर्वी अशा प्रकारच्या भाज्या ह्या केल्या जायच्या, त्याच्यामुळे लोकं दणकट होती. शेवग्याच्या फुलांची भाजी, पानांची भाजी, हादग्याच्या फुलांची भाजी. हादग्याच्या फुलांची भाजी देखील खूप छान होते बरं का. तुम्ही जर खाल्ली असेल तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ देखील टाकलेला आहे हादग्याच्या भाजीचा, तो तुम्ही पाहू शकता. तर अशा रानभाज्या आपण केल्या पाहिजेत किंवा आहारामध्ये याचा समावेश आपल्या असल्या पाहिजे. पाहू शकता या फुलांचं जर भाजीचं सेवन करायला तुम्ही जर चालू केलं ना तर हातपायला सूज कधी येणारच नाही. अशी ही रानभाजी, ही शेवग्याच्या फुलांची भाजी आज आपण करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आता ही भाजी आता आपण धुवून घेऊया.
म्हणजे चूल आपली भाजीची तयारी होईपर्यंत चूल ही चांगली पेटली जाईल. तर आपण कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे आणि हळदीमध्येच आपण जी फुलं घेतलेली आहेत ती टाकायची आहेत. हळदीच्या पानामध्येच आपल्याला फुलं टाकून घ्यायची आहेत. आणि 2-3 पाण्याने स्वच्छ आपल्याला ही फुलं धुवून घ्यायची आहेत. म्हणजे जर बारीक कीटक वगैरे जर असेल ते खाली तळाशी बुडून राहतील, म्हणून आपण यामध्ये हळदीचा वापर केलेला आहे. आणि आपण चूल देखील पेटवलेली आहे. तर चूल पेटेपर्यंत चांगली आपण बाकीची तयारी करून घेऊया.
तर पाहू शकता अशा हळदीमध्ये ही फुलं पाण्यामध्ये टाकायची, हळदीच्या पाण्यामध्ये. आणि मग खाली तळाशी असे कीटक वगैरे जर असतील फुलांमधले ते तळाशी बसले जातात. त्याच्यामुळे एक 5 मिनटं ही भाजी आपण अशीच ठेवणार आहोत. आता शेंगदाणे आणि तीळ जे आपण घेतले होते ते आता वाटून घेतलेले आहेत आणि तिळाची चव या भाजीमध्ये खूप छान लागते. वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आपण अशा भाज्या ह्या खाल्ल्या गेल्या पाहिजेत खरं तर. आणि नुसती मीठ मिरचीत केली तरी भाजी खूप छान होते. तर इथे पाहू शकता आपले शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घेतलेले आहेत आणि हिरवी मिरची लसूण वाटण करून घेतलेलं आहे.
आता आपण फुलं जी पाण्यामध्ये ठेवली होती ती आता काढून घेऊया एका चाळणीमध्ये. आणि हे पाणी आता आपण टाकून देऊया. कढई चुलीवरती ठेवूया. आता कढई गरम झाली आहे, यामध्ये आपण तेल टाकून घेऊया.
आता कढईमध्ये आपण मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडून द्यायची आपल्याला. आता आपली मोहरी तडतडली आहे, जिरे टाकून, जिरे आणि मोहरी तडतडली आहे, हिरवी मिरची लसूण ती टाकून घेऊया. आता थोडीशी हळद टाकूया.
परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला फुलं टाकायची आहेत. आता फुलं आपल्याला चांगली परतून घ्यायची आहेत एक 5 मिनिटं. तर पाहू शकता एक 5 मिनिटं झालेली आहेत, आपण भाजी परतली आहे. आता आपण झाकण ठेवूया. तर आपण झाकण काढूया आणि मस्तपैकी असा खमंग वास यायला लागलेला आहे. हिरवी मिरची आणि असं लसूण घातलेला आहे आपण आणि त्यामध्ये जिरीची फोडणी केलेली आहे ना, त्याच्यामुळे मस्तपैकी असा खमंग वास येतो. आणि पाहू शकता आता भाजी आपली परतली गेली आहे चांगली, फुलं आपली. हे पहा. आता आपण मीठ टाकूया, पुन्हा आपण परतून घेऊया. पाणी देखील टाकायची गरज नाही, मिठामध्येच ही भाजी वाफवली जाते. आणि ही भाजी खरं तर खायलाच पाहिजे सगळ्यांनीच. ज्यांना कोणाला काही आजार नाही आहे त्यांनी ही पौष्टिक भाजी आहारामध्ये सेवन केली तरी त्यांना दुखणं काही होणार नाही. इतकी छानपैकी पौष्टिक अशी भाजी आपण आज केलेली आहे. 5 मिनिटं आपण ही भाजी वाफवून घेऊया. पाणी टाकूया, जास्त नाही टाकायचं, थोडंसं पाणी टाकलं आहे. एक 2-3 चमचे आपण फक्त पाणी टाकलेलं आहे, जास्त कोरडी कोरडी भाजी होऊ नये म्हणून. आता ही शेंगदाणे आणि आपण जे शेंगदाणे आणि तीळ वाटून घेतले होते ते टाकून घेऊया. तर पुन्हा आपण परतून घेऊया. ही भाजी कोणी कोणी खाल्ली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि नसली खाल्ली तरी अशी भाजी तुम्ही नक्कीच करून खा. तर आपली भाजी चांगली परतली आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि 2 मिनटं फक्त आपल्याला वाफ काढायची आहे. झाकण काढूया. खूप छान भाजी झालेली आहे बरं का आपली. हे पहा, झणझणीत हिरव्या मिरचीतली शेवग्याच्या फुलांची भाजी तुम्ही नक्कीच करून पहा, अप्रतिम चव होते. गावाला जर तुम्ही राहत असाल तर ही भाजी तुम्हाला सहज उपलब्ध होईल. आणि शहरामध्ये जरी कुणाच्या दरवाज्यात जर असं झाड असेल तर अशी फुलं तुम्ही काढून घेतली तर कुणी देणार नाही असं होणार नाही, कुणी पण देऊ शकतं तुम्हाला फुलं ही. तर अशा प्रकारची फुलं आपण काढून घ्यायची आणि आहारामध्ये समावेश करायचा. तर भरपूर आपल्या शेवग्यामध्ये भरपूर पानामध्ये फुलांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, ते आपल्या आहारामध्ये आलं पाहिजे. आणि शेवग्याच्या फुलांची भाजी ही सूज कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. ताटामध्ये आपण काढून घेऊया.
आज केलेली शेवग्याच्या फुलांची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती पहिल्यांदा येत जाईल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. असंच माझ्या चॅनलला सपोर्ट असू द्या.